श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrth Darshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, एकतीस मार्च दोन हजार पंचवीस या दिवशी आहे आपल्या स्वामींचा प्रकट दिन. तर स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त मी तुमच्या सोबत एक अत्यंत प्रभावी अशी सेवा तुमच्यासोबत आज मी शेअर करणार आहे. बघा, तुमच्या घरामध्ये भांडणे होत असतील, कटकटी होत असतील, नवरा बायकोंचं व्यवस्थित पटत नस नसेल किंवा तुमच्या घरातील जे व्यक्ती आहेत ते व्यसनाकडे वळाल वळालेले असतील किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही समस्या आहेत तर त्या समस्या तुमच्या नक्कीच एकशे एक टक्के तुमच्या त्या समस्या दूर होणार आहेत. तर असा अत्यंत प्रभावी असा स्वामींची ही आजची सेवा आहे. सेवा कोणती आहे, ही सेवा आपण कोणी कोणी करू शकतो आणि ही सेवा आपल्याला कशा पद्धतीने करायची आहे याबद्दलचा हा डिटेल व्हिडिओ आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ही जी सेवा आहे स्वामींची अत्यंत प्रभावी अशी सेवा आहे. तर या सेवेसाठी आपल्याला लागणार आहे प्रथम स्वामींचा फोटो किंवा स्वामींची मूर्ती. तर बघा, तुम्ही स्वामी सेवक आहात तर आपल्या सगळ्या स्वामी सेवकांकडे स्वामींची मूर्ती आहे, स्वामींचा फोटो हा नक्कीच आपल्याकडे राहणार आहे. पण बघा, जे नवीन सेवेकरी आहेत त्यांना ही सेवा करायची आहे, त्यांची खूप इच्छा आहे की प्रकट दिनानिमित्त स्वामींची आपण ही सेवा करावी, तर त्यांनी काय करायचं, तर त्यांनी प्रथम तुमच्या घरी स्वामींची मूर्ती घेऊन या. तुम्ही फोटो नंतर आणला तरी चालेल, पण तुमच्या घरी स्वामींची मूर्ती नक्कीच घेऊन या. आता बघा, ज्यांच्याकडे ऑलरेडी म्हणजे फोटो आहे तर तुम्ही फोटो तुमच्याकडे असेल तर तिथेही तुम्हाला सेवा करता येते, पण तुमच्याकडे मूर्ती असेल तर हे अतिउत्तम राहणार आहे. ही सेवा जर तुम्ही करायला सुरुवात केलात तर तुमच्या घरामध्ये भरपूर चमत्कारिक बदल तुम्हाला बघायला भेटतील. बघा म्हणजे तर बघा, आपल्या घरामध्ये ना निगेटिव्ह एनर्जी असेल तर आपल्याला आध्यात्मिक गोष्टी करण्यासाठी सुद्धा आपल्याला ती निगेटिव्ह एनर्जी आपल्याला थांबवत असते. बघा, आपण काय करतो, तुम्हा तुम्ही बऱ्याच जणांनी हे अनुभवलं सुद्धा असेल. तर बघा, आपण जेव्हा सेवा करायला लागतो किंवा बघा स्वामींचा जप करतो किंवा स्वामींचं सारामृत आपण वाचत असतो, तारक मंत्र म्हणत असतो किंवा इतर देवांची आपण कोणती सेवा करत असतो, तर आपल्या डोक्यामध्ये एवढे विचार चालू असतात, भरपूर असे विचार असतात की जी ही असते ती निगेटिव्ह एनर्जी. म्हणजे ही जी निगेटिव्ह एनर्जी असते तर ती आपल्याला आपली आध्यात्मिक जी सेवा असते ती करू देत नसते. त्यामुळे म्हणजे तिला तिचं वर्चस्व गाजवायचं असतं. तर या निगेटिव्ह एनर्जी आपण कमी केली तर नक्कीच आपला आध्यात्मिक आपली प्रगती होत असते, आपलं अध्यात्मामध्ये मन रमत असतं आणि आपल्याला अध्यात्म अध्यात्माची गोडीसुद्धा लागत असते. तर ही सेवा कोणीही करू शकतं, अगदी कोणीही. तुमच्या घरातील म्हणजे तुमची मुलं आहेत, तुमचे मिस्टर आहेत, तुम्ही आहात, कोणीही, किंवा तुमचे सासू सासरे आहेत, तर घरातील कोणत्याही व्यक्ती ही सेवा करू शकतात. म्हणजे बघा, तुम्ही आज ही सेवा करू शकतात, दुसरे जण दुसरी म्हणजे दुसऱ्या दिवशी दुसऱ्या व्यक्ती हीच सेवा सेम करायची आहे. म्हणजे आपण पारायण करत असतो किंवा इतर जे सेवा करत असतो स्वामींच्या, तर आपण संकल्प घेतो, तर ती सेवा तुम्हाला फक्त तुम्हालाच करावी लागत असते. पण या सेवेमध्ये तसं नाहीये. तर तुम जेव्हा कोणाला जमेल त्यांनी ही सेवा केलं तरी चालतं. तर बघा, ही सेवा आपण आपल्या पूर्ण घरासाठी करतोय, पण प्रत्येकांना आपलं कुटुंब सुखी राहावं, आनंदी राहावं हे प्रत्येकांनाच वाटत असतं. तर आपण आपल्या कुटुंबासाठीच आपण सेवा करत असतो. तर बघा, तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा संकल्प न करताही आपल्याला ही सेवा करता येते. संकल्पयुक्त म्हणजे बघा, तुम्ही पहिल्या दिवशी संकल्प करा आणि तुम्ही या सेवेला सुरुवात करा. म्हणजे आता बघा, तुम्ही तुम्हाला ही सेवा एकवीस दिवस ही करता येते, म्हणजे अकरा तारखेपासून सुरू करायचं आणि तुम्हाला एकतीस पर्यंत असा एकवीस दिवसांची ही सेवा करता येते. किंवा बघा, आता हा व्हिडिओ तुम्हाला ज्या दिवशी मिळालेला आहे त्या दिवसापासून जरी तुम्ही ही सेवे या सेवेला सुरुवात केला तरी चालतं. म्हणजे बघा, इतर वेळेस तर आपल्याला सेवा करणं होत नाहीत अशा, पण प्रकट दिनानिमित्त आपल्याला ही सुवर्ण संधी आपल्याकडे चालून आलेली आहे. त्यामुळे या संधीचा आपल्याला नक्कीच सोनं करायचं आहे आणि तुमचं आयुष्य सुद्धा सोन्यासारखं होणार आहे. तर ही सेवा कोणती आहे ते बघूया. बघा, यासाठी काय करायचं आहे, आपल्याला एक अत्यंत अमृता समान असं तीर्थ आपल्याला यासाठी बनवायचं आहे. तर आपण बघा, नॉर्मली आपण स्वामींच्या मूर्तीवर हे गुरुवारी अभिषेक घालत असतो. प्रत्येक दिवशी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घालणं आपल्याला शक्य होत नसतं. त्यामुळे जे स्वामी सेवक आहेत, बरेच जण स्वामी सेवक आहेत, तर ते गुरुवारी तरी स्वामींच्या मूर्तीवर हे अभिषेक घालत असतात. मी सुद्धा म्हणजे मला रोज काही जमत नाही, तर मी सुद्धा प्रत्येक गुरुवारी माझा प्रयत्न असतो की मी स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक हा घालावा. या सेवेमध्ये आपल्याला हेच करायचं आहे. म्हणजे आपल्याला रोज, फक्त गुरुवार नाही तर रोज आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक घाला करायचा आहे. तर हा अभिषेक तुम्ही कशाचाही करू शकता, अगदी दूध दुधाचा करू शकता, दह्याचा करू शकतात, मधाचा करू शकतात, तुपाचा करू शकतात, म्हणजेच पंचामृताचा तुम्ही अभिषेक करू शकतात किंवा शुद्ध पाण्याचा सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकतात. बघा, आता पंचामृत म्हणलं की कधी कोणत्या गोष्टी आपल्याकडे म्हणजे नसतात, कधी मध संपलेलं असतं, कधी दही आपल्याकडे नसतं किंवा कधी तूप संपलेलं असतं. तर अशा गोष्टी घडत असतात. तुम्हाला तुम्हाला जमलं तर नक्कीच तुम्ही पंचामृताने अभिषेक घाला. जेवढा दिवस जमेल, म्हणजे कधी अभिषेक पंचामृतानं घालणं जमत असेल तर पंचामृताने घाला. कधी म्हणजे तुमच्याकडे कोणत्या गोष्टी अवेलेबल नसतील तर तुम्ही शुद्ध पाण्याचाही तुम्ही अभिषेक केला तरी चालेल. मी तर म्हणेन तुम्ही शुद्ध पाण्याचा जरी तुम्ही शुद्ध पाण्याचा अभिषेक केला तरी खूप उत्तम राहणार आहे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, आपण आपली जेव्हा देवपूजा करत असतो सकाळच्या वेळेस, त्यावेळेस आपण आपल्या बाकीच्या सगळ्या देवघरातील सगळ्या देवांना आंघोळ घालायची आहे, त्यांना त्यांच्या जागेवर पुसून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर त्या, त्या म्हणजे सगळ्यांना गंध वगैरे लावून त्यांना फुलं वगैरे अर्पण करायचे आहेत. त्याच्यानंतर आपल्या जी स्वामींची मूर्ती आहे तर ती स्वामींची मूर्ती आपल्या एका तामणामध्ये घ्या आणि आपल्याला स्वामींना तुम्हाला आपल्या आपल्याला शुद्ध पाण्याचा किंवा पंचामृताचा अभिषेक हा करायचा आहे. बघा, तुम्ही हे अभिषेक करताना तुम्ही गळती सुद्धा लावू शकतात किंवा चमच्याने सुद्धा हा अभिषेक करू शकतात. म्हणजे जलाचा करा, पंचामृताचा करा, जसा जमेल तसा अभिषेक करा. आणि हा हे अभिषेक करताना आपल्याला बघा एक वेळेस पुरुष सूक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस स्त्री सूक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अकरा वेळेस श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा जप करायचा आहे. परत एकदा सांगते बघा, एक वेळेस पुरुष सूक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस स्त्री सूक्तम म्हणायचं आहे, एक वेळेस तारक मंत्र म्हणायचा आहे, एक वेळ सॉरी आणि अकरा वेळेस आपल्याला स्वामी समर्थांचा जप करायचा आहे. तर हा जप तुम्ही अकरा वेळेस करू शकता, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस, तुम्ही एकशे आठ वेळेस करत असाल तर अतिउत्तम राहणार आहे. तर जसं जमेल आपण तसं करू शकतो. बघा, या सेवेला खूप जास्त वेळ लागत नाही. आता स्त्री सुक्तम आहे, पुरुष सुक्तम आहे, तर हे आपल्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये त्या आपण त्याचं पठण करू शकतो. किंवा आणि त्यानंतर आपला तारक मंत्र तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांना तारक मंत्र तर पाठच आहे आणि आपल्याला स्वामींचा जप करायचा आहे. या सेवेला खूप जास्त वेळ लागत नाही, तर या सेवेला जास्तीत जास्त दहा मिनिट लागतात. म्हणजे तुम्ही अभिषेक करत करत आपल्याला ह्या सगळ्या मंत्रांचं पठण आपल्याला करायचं आहे. ती स्वामींची मूर्ती घ्यायची आणि स्वच्छ पुसून आपल्याला स्वामींची जी जागा आहे देवघरामध्ये आपल्या, तिथे आपल्याला स्वामींची मूर्ती ठेवायची आहे. गंध लावायचा आहे, स्वामींना फुलं अर्पण करायची आहेत. बघा, तुम्हाला प्रकट दिनापर्यंत जमलं तर रोज आपल्याला स्वामींच्या मूर्तीवर पिवळं फूल अर्पण करा. तुम्हाला जमत असेल, तुम्हाला भेटलं तर. बघा, म्हणजे पिवळं फूल फूल हे चाफ्याचंच असावं असं काही नाही.
जे कोणतं फूल पिवळ्या रंगाचं भेटेल तर ते फूल आपण रोज स्वामींना पिव अर्पण करू शकतो. आणि आता जे स्वामींच्या अभिषेकाचा जो तीर्थ आपल्याकडे बनलेलं आहे, हे तीर्थ आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तीने हे तीर्थ आपल्याला घ्यायचं आहे. म्हणजे बघा, आता तुमच्या घरामध्ये सगळ्या व्यक्ती तेव्हा अवेलेबल असतील तर तुम्ही सगळ्यांना हे तीर्थ देऊ शकता. जेव्हा केव्हा म्हणजे तुमच्या व्यक्-, घरातील व्यक्ती आहेत त्यांनी पाणी तुम्हाला मागितलं तर ते तीर्थ थोडं थोडं टाकून त्याच्यामध्ये आणखीन पाणी ॲड करून तुम्ही हे तीर्थ त्यांना देऊ शकतात. त्यामुळे काय होतं, कोणाला म्हणजे प्रत्येकजणच आपल्या घरातील हे तीर्थ प्राशन करतील आणि यामुळे काय होतं, आपल्या घरातील व्यक्तींमध्ये सुद्धा खूप चमत्कारिक त्यांच्यामध्ये बदल होतात. आणि आणि त्याचबरोबर बघा, थोडं तीर्थ आहे तर ते तीर्थ आपल्याला आपल्या घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. म्हणजे अगदी बाथरूम आणि टॉयलेट सोडून आपल्याला आपल्या घरातील सगळीकडे आपल्याला हे तीर्थ शिंपडायचं आहे. तर हे अत्यंत अत्यंत म्हणजे स्वामींचं पावन स्पर्श आणि अत्यंत पवित्र असं अमृत आहे, अत्यंत पवित्र असं आपलं हे तीर्थ आहे. हे तीर्थ अमृता समान आहे, म्हणजे उच्च कोटीचं हे आपलं अमृत आहे. तर हे असं अमृत आपल्याला घेण्याची प्रत्येकांना संधी आहे, तर ही संधी गमावू नका, प्रत्येकाने ही सेवा करा. मग त्याचबरोबर आपल्याला आपल्या स्वामींचा कृपाआशीर्वाद हा आपल्यासोबत कायम राहणार आहे. तर अशी सेवा आपल्याला आपल्या मूर्तीवर करता येते. आणि आता बघा, ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे तर त्यांनी काय करायचं, आता ज्यांच्याकडे मूर्ती नाही आहे त्यांनी बघा फोटो त्यांच्याकडे असेल अवेलेबल तर फोटो समोरही आपल्याला ही सेवा करता येते. तर बघा, आता आपण मूर्तीवर अभिषेक घालत असतो, तर आता ज्यांच्या घरी फोटो आहे तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि स्वामींच्या फोटोसमोर हे पाणी आपल्याला ठेवायचं आहे. आणि आपला जो उजवा हात असतो तो उजवा हात आपल्याला ग्लासवरती अशा पद्धतीने ठेवायचा आहे, म्हणजे आपला हात ग्लासावरती ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला पुरुष सुक्तम, स्त्री स्त्री सुक्तम, त्याचबरोबर स्वामींचा तारक मंत्र आणि स्वामी समर्थांचा जप आपल्याला करायचा आहे. ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि दहा मिनिट तो ग्लास तिथे स्वामींच्या फोटोसमोर राहू द्या. आणि त्याच्यानंतर आपण हे जे तीर्थ आहे तर हे तीर्थ आपल्याला घरातील प्रत्येक व्यक्तींना हे प्राशन करायचं आहे. स्वामींचा कृपा आशीर्वाद आपल्याला अशा पद्धतीने घ्यायचा आहे. तर प्रत्येक जण ही सेवा करू शकतं. म्हणजे बघा, आज तुम्ही तुम्ही आज सेवा केली आहात आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी जमलं नाहीये तुम तर तुमच्या दुसऱ्या दिवशी तुमच्या घरातील कोणत्याही व्यक्ती करू शकतात. त्यामुळे याला काही बंधन नाही, सहजपणे होणारी ही सेवा आहे आणि या सेवेला जास्त वेळ सुद्धा लागत नाहीये.
त्याचबरोबर बघा, अभिषेक हा मोस्टली सकाळीच घातला जातो. म्हणजे बघा, म्हणजे तुम्हाला कधीही वेळ असेल तर तुम्ही ती सेवा करणार असाल तर हे अत्यंत चुकीचं आहे. तर तुम्हाला अकरापर्यंत अकरापर्यंत सकाळी ही सेवा आपल्याला करून घ्यायची आहे. त्यामुळे स्वामींचा कृपा आशीर्वाद, स्वामींची साथ ही आपल्यासोबत राहणार आहे. ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे तर त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग परत भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.